हाय, हॅलो, नमस्कार. मी पूनम स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन दिवसांची नवीन सुरुवात. कशा आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेतच असाल. तर बघा ना, सकाळची सुरुवात ना माझ्या पहिल्यांदा असं म्हणजे आंघोळ वगैरे झाली की मी पाणी वगैरे पिते. आणि इथे बघा माझा छोटा बाबा उठलेला असतो, त्याच्यासाठी आज मी ना नाचणी सत्व आणलेलं आहे. मी पहिल्यांदाच हे नाचणी सत्व घेऊन आलेले आहे. हेच नाचणी सत्व ना ड्रायफ्रूटचं आहे, त्याच्यामुळे ना मी तो खाईल की नाही माहीत नाही, म्हणून मी ना थोड्याच क्वांटिटीमध्ये आज बनवणार आहे. कारण की आज मी पहिल्यांदाच घेऊन आले ना, म्हणून मी थोडंसं टाकलेलं आहे. आणि ते बघा एका पातेल्यात ना अर्धा स्पून घेतला आहे आणि पहिल्यांदा पाणी टाकायचं आणि ढवळून घ्यायचं, जेणेकरून त्याच्या गुठळ्या होणार नाहीत. आणि ते आपलं ना गॅसवर ठेवून द्यायचं. आणि तेव्हा नाचणी सत्व ना आपलं गॅसवर ना बनवून तयार झालेलं आहे. आता मी ते थंड करायला ठेवणार आहे आणि त्याचा परिपूर्ण कलर हा तर चेंज होतोच आहे. इथे बघत असाल की थंड होण्यासाठी मी थोडंसं असं हलवून घेते, म्हणजे ना ते तोपर्यंत थंड होईल. आणि इकडे जे काही नाचणी सत्वाचं जे पॅकेट आहे ना, इथे बघू शकता तुम्ही, म्हणजे ह्याच्यामध्ये ना आपण मी इथं अशी क्लिप लावलेली आहे ही डीमार्टमधून आणून. तर तुमच्याकडे घरी अवेलेबल नसेल ही ही अशी पिन, तुम्ही घरचं जे काय आपलं रबर असतं ना, काची रबर, त्याने ते रबर बँड लावून असं पूर्ण पॅक बंद करायचं, म्हणजे हवा बंद डब्यामध्ये असं ठेवून द्यायचं, जेणेकरून ना हे नाचणी सत्व जास्त दिवस टिकेल. आणि इथे बघा ना, मी बाळासाठी इकडे जरासं कोमट पाणी आणि इकडे ना नाचणी सत्व घेऊन जाणार आहे. आणि हा ट्रे ना फक्त तो त्याच्यासाठीच बनलेला असतो. तर नाचणी सत्व बघा मी आज तुम्ही बघत असाल आज खूप म्हणजे असं एकदम थोड्या क्वांटिटीमध्ये बनवले. पहिल्यांदा मुलं खायला की नको नको असं म्हणतात. आणि इथे बघा ते थंड होतं आहे तोपर्यंत किचनवर तर बघा खूप राडा झालेला आहे. इकडे सकाळची ना अशी भाजी बनवली आहे आणि इकडे ना असं शेंगदाण्याचं कूट टाकायचं मी विसरून गेले होते, म्हणजे शेंगदाणे ह्यांनी उशिरा आणले होते, कारण की ना आता डीमार्टचं सामान शक्यतो माझं संपतच आलेलं आहे, त्याच्यामुळे ना मला सगळं इथल्या जवळपासच्या दुकानात मी घेऊन आले. आणि इथे बघा असा ना उन्हाळ्यात ना हे खरबूज खाल्लं ना पोटाला थंडगार असा थंडावा मिळतो, म्हणून हे मी खरबूज आणलेलं आहे. हे तर काही खाणार नव्हते. आणि हे मी दूध त्यांच्या बॉटलमधलं काढून ठेवलेलं आहे, मला त्यांना पाहिजे, कारण की आपण दुसऱ्या पातेल्यात टाकलं, एक गाईचं आणि एक म्हशीचं आहे, म्हणून तोपर्यंत मी असं मा काय बोलतात ना फुलपात्रामध्ये काढून ठेवलेलं आहे. आणि हे बघता मी एवढीच एक फोड दिली ती बाबूला, त्याने तर ती खाल्ली नाही. पण आता बघा हे खरबूजच्या बिया पण मला खूप आवडतात. मी तर ह्या बियांना वाळून वाळून खात असते, मला खूप आवडतात. धुवून वाळून ना खाल्ल्या ना त्या खूप टेस्टी लागतात. आणि खरबूज खाल्ल्यानं ना शरीरासाठी खूप फायदेशीर असतं, कारण ना त्याच्यामध्ये म्हणजे पाण्याचं प्रमाण खूप जास्त असतं, म्हणून तुम्ही शक्यतो खरबूज खात जावा. आणि इकडे बघा ना आता भाजी तर बनते, कारण ना मुलांमुळं ना भाजी वगैरे काही असेल ना खूप म्हणजे काय बोलतात ना लाईफमध्ये खूप आपल्याला स्ट्रगल करावा लागतो, अशा प्रकारचंच आहे. मुलं, काम, आपण आपण आपल्याला परिपूर्ण असं विसरून जात असतो.
चला तर मी हा बाळ बाळाचा खाऊ घेऊन ना मी आता त्याच्याकडे जाणार आहे. बघा इकडे मी आले तर तो असा बाल्कनीमध्ये खेळत आहे आणि ते त्या तो एवढा ॲक्टिव्ह झालेला आहे ना, तो असे प्रत्येक गोष्ट खेचाखेची करतोय आणि त्याचे केस, त्याची पोनी इतकी सुंदर दिसते ना, त्याला विचारूच नका. आणि तो माझी कार्बन कॉफी आहे असं म्हणलं तरी चालेल, कारण की त्याला भूक लागलेली आहे. त्याच्यामुळे तो आता ना माझ्याकडे आला आहे, कारण तो बोलतो की मला खाऊ घाल. त्याला एवढं समजायला लागलं की तो काय कमीत आठ ते नऊ महिन्याचा असेल तो. आणि हे व्हिडिओ ना तुम्ही बोलत असाल की उशिरा का टाकतेस, मला तर काही टाईम भेटत नाही, त्याच्यामुळे मी उशिरा टाकत असते. आणि मुलांना खाऊ घालणं तर खूप कठीण काम आहे, कारण की ना त्यांना खूप खेळावं लागतं, ते काही व्यवस्थित खात नाहीत. त्याच्यामुळे मी ना त्याला लहानपणी मोस्ट ऑफ अशी टी व्हीची वगैरे कशाची सवय लावलेली नाही आहे. आणि मी त्याच्याशी अशा गोष्टी, गप्पा काही काही त्याला सांगून सांगून ना मी प्रत्येक गोष्ट भरवत असते. ही फक्त एकच आप एक आईच अशी असते की ती आपल्या मुलांना खूप त्यांचं काही असेल तरी ती प्रत्येक गोष्ट लाईफमध्ये स्ट्रगल करते आणि त्यांना कसं खाऊ घालायचं, त्यांना कसं सांभाळायचं, ते काय खातं काय नाही हे फक्त त्यांच्या आईलाच माहीत असतं. म्हणून हे बघा, मला पण त्याच्या पूर्ण पूर्ण सवय माहिती झालेल्या आहेत, म्हणून मी त्याला नाही ते मस्त खेळवते आणि तो मस्त गप्पा मारतोय. आणि त्याला हे आपले काय बोलतात नाचणी सत्वाची जी काही खीर आहे ते ना खीर म्हणू शकता, ते आवडलेलं आहे असं म्हणायला काही हरकत नाही. पण ना बा लहान मुलांना खूप नखरे करता बाबा खाताना, एवढं त्रास देताना मला तेवढं डिफिकल्टी जाताना. आधी एक मोठा बाबू हे, कारण ह्या दोघांना बघता बघताना मला तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे ना मी तर केस विचरायला पण मला टाईम नसतो, त्याच्यामुळे मी आजकाल ना व्हिडिओ पण जास्त बनवत नाही. हे ड्राफ्टमधले व्हिडिओ आहेत, माझ्या जुन्या आठवणीत, म्हणजे माझ्या मुलांचे ग्रोथ कशी होते काय, म्हणून मी हे व्हिडिओ मग यूट्यूबला टाकणार आहे, जेणेकरून मला नंतर पण भविष्यात माझ्या मुलांना हे व्हिडिओ दाखवायला भेटतील, कारण की तुम्ही असं होता मी असं केलं. आणि इकडे बघा बाळा खेळते तोपर्यंत हा हॉर्स आहे, म्हणजे हा घोडा आहे, तो आमच्या आईने ना बा आमच्या प्रेमला गिफ्ट दिला होता, कारण की ना त्याला खूप हॉर्स आवडत होता, म्हणून आईने खूप छान क्वालिटी आहे. आणि आता बघा ना एवढा भारी आहे ना, त्याच्यावर ना म्हणजे पाच वर्षाची मुलं बसली तरी त्या हॉर्सला काहीच होणार नाही. आणि आमच्या बाबूला आता कुठे हॉर्स कळायला लागलाय आणि तो एवढा मस्ती करतोय ना विचारूच नका. आणि इकडे बघा आमचा प्रेमू आता झोपत आहे, तर ह्यांना बघत बघत दुपारचे मग अडीच वाजले होते, तुम्ही बघितलंच असेल, कारण की मी स्वयंपाक वगैरे केला, कारण की मध्येच थोडंसं चपात्या वगैरे करताना ना मी ब्रेक घेतला होता, कारण व्हिडिओ त्यावेळेस शूट केला नाही. बाळाची मस्ती तर बघा, कारण की त्याला बाहेर बघायला खूप असं मस्त आवडतं आणि त्याच्या लहानपणीपासून त्या सवयीच आहेत. तो बाल्कनीत जास्त खेळतो, कारण ना आमच्या पाठी जरा झाडे आहेत, तुम्ही बघत असाल व्हिडिओमध्ये, तर तो तिथे जाऊन खेळत असतो. आणि तो हॉर्स त्याची राय गाडी वगैरे जे काय आहे ना तर त्याच्यासोबत जास्त खेळत असतो.
आणि इकडे बघा मी आज व्हॉइस ओव्हर देते ना, कारण की ना हा मी छोटंसं बाळ आणि मोठा मुलगा स्कूलमध्ये गेला तरच व्हॉइस ओव्हर देत असते. आणि हे व्हिडिओ आहेत ना म्हणजे एक दिवस आधी काढलेले असतात आणि दुसऱ्या दिवशी मी व्हिडिओ बनवत असते, कारण की मला तेवढा टाईमच भेटत नाही. आणि इकडे तो झोक्यामध्ये बसून ए बी सी डी बोलत असतो आणि ह्याला काही गॅलरी सुटत नाही. खूप वेळ झाला हा गॅलरीमध्ये खेळतोय, कारण की जाऊ द्या त्याचा आयुष्य त्याचा एन्जॉय लहानपणी जास्त मोठ्यापणी काहीच भेटत नाही. हे दिवस पुन्हा मिळत पण नाही असं म्हणायला काही हरकत नाही. आणि आमची बाल्कनी बघत असाल की आम ह्याचे पप्पा आहेत म्हणजे पप्पूला ना हे सगळे झाडं म्हणजे त्याला आव त्याला खूप आवडतात. आणि तो आजपर्यंत ना इतका म्हणजे मस्त ना ते झाडांची लावणी, त्याची काळजी एका माणसांसारखी त्या झाडांची तो काळजी घेत असतो. खरं तर ना एवढं भारी वाटतं ना अशी बाल्कनी म्हणजे आम्हाला वाटत होतं की अशी बाल्कनी आपल्याकडे असायला हवी, पण भेटले आपल्या नशिबात ज्या गोष्टी असतात त्या घडत असतात. जसं की प्रत्येकाचे दिवस बदलत असतात, जसं की काही जणांचे आत्ता आहेत तर काही जणांचे नंतर. फक्त वेळ लागतो, वेळ हा मोठा म्हणजे दम हा मोठा असतो असं म्हणायला काही हरकत नाही. त्याच्यामुळे बघा हे घर आहे ना खूप आम्हाला लकी ठरलेलं आहे. आणि आमच्या मुलांना आमच्या मुलांचेही पाहिगुण आम्ही बोलू शकतो की आम खूप आम्ही दोन्ही दोघं पण खूप लकी आहोत. मुलगी नसेल म्हणून काय झालं की मुलं हे आहेत ना एका मुलीपेक्षाही काही कमी नाहीत आमच्यासाठी, कारण की त्यांच्यासाठी ना आम ते जसे जे दोनही जन्मले त्या दोन्ही मुलांना आम्हाला काय बोलतात ना दोन्ही मुलांना असे घर भेटलेले आहेत. दोघ जन्मल्यानंतरच दोघांना असं म्हणजे एक एक घर आम्हाला काय बोलतात ना यश भेटलेलं आहे.
तर मी जेवण वगैरे करून बघा इथं अशी बाल्कनीत बसले ना, हा इथे एकटाच खेळतोय गॅलरीमध्ये की मला ना ह्याच्या स्वतःच बसावं लागतं. मला वाटतं इथून वगैरे गेला वेला तर काय करा, कारण एकदा ह्याच्यातून गेला होता तो इथे जाऊन बसला होता म्हणून काय वाटलं नाही. पण त्यातून पण एकदा ना असंच एका व्हिडिओमध्ये बघितलं तिथे म्हणजे गॅलरीमध्ये असे पोरं जातात, त्याच्यामुळे ना मी असं त्यांना गॅलरीमध्ये असं एकटं काही सोडत नाही, सतत मी त्यांच्या पाठीमागे फिरत असते. आणि ते दिवसभर दोघंही झोपत नाही, तो तरी कधीतरी झोपतो. इकडे बघा घरामध्ये इथं पण एवढी भांडे ठेवले, त्या बास्केट भरून ह्यांनी भांडे ठेवलेत. यांची खेळणी एवढी मोठी असून पण इथे अजून ह्यांची बघा खूप खूप मस्ती चालू झालेली आहे. आणि इथं ना तो सगळी पसारा काढतोय. बाबू इकडे ये, बाबू ये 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 बाई. आणि तो ना मला तर सोडून काही राहत नाही म्हणून ना लय आगाऊपणा करायला लागला आता तो, मला सोडून राहायला नको बोलतोय. आणि इथे बघा ओ ले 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 का भांड्यावर जायचंय, कुठं जायचंय, इकडे तू चल बघ बेबी.
तर बघा मा हे मुलं वगैरे खेळत बसले. मी आण ह्यांनी आणला होता रात्री रसगुल्ल्याचा डब्बा, कारण ना हा हल्दीराम रसगुल्ल्याचा डब्बा आहे. मला तर खूप जास्त असे रसगुल्ले आवडतात. मोस्ट ऑफ ना असे ह्यातले हल्दीरामचा स्पेशलिस्ट असा बोलतात ना, त्याची सॉफ्टनेस हा खूप छान लाग आहे. आणि इथे ना आम्हाला येल्लो कलरची पेढे मला आणि माझ्या मोठ्या भावाला खूप आवडतात. आणि स्वीट खाल्ल्याशिवाय तर मला काही झोप येत नाही आणि म्हणजे स्वीट मला खूप जास्त आवडतं पहिल्यापासून.
हा डबा आहे ना म्हणजे मला भीती वाटते खूप उघडताना ना, हा हे खूप कारलं असतं
तर बघा. म्हणून आम्हाला कसं उघडं पहिल्यांदा तर काहीच माहीत नव्हतं, पण आता जरा थोडी हे जास्त मी आणते रसगुल्ल्याचे डबे, त्याच्यामुळे मला माहीत झालं आहे आणि मला कसं काढावं काय काय समजत नव्हतं. म्हणून बघा मी अशा प्रकारचं नाही ते तुम्हाला दाखवते ओपन करून. इथे बघा पहिल्यांदाच बघता क्षणी व्हाईट व्हाईट आणि ते एवढे छान आणि सॉफ्टनेसचे रसगुल्ले आहेत ना, बघता क्षणी असं वाटतं की पटकन खाऊन घ्यावा,
एवढे छान असे ते रसगुल्ले आहेत. आणि हे जे काही पाणी आहे ना ते पण खूप जास्त असं टेस्टी लागतं. तर आता मी एकटीच खाणार आहे, कारण हे फ्रीजमध्ये डब्बा ठेवलेला होता, त्याच्यामुळे मी आज एकटीच खाणार आहे. थोडंसं थंड कमी झालं तर मी नंतर मुलांना खायला देणार आहे. चला आता हे दोघं खेळत आहे तोपर्यंत, कारण टाईम भेटला आहे तोपर्यंत मला जे काय आवरायचे घरातल्या साफसफाई करायची ते पूर्ण साफसफाई वगैरे करून घेते. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.